राज्यपालांचं अभिभाषण झालं, त्या सगळ्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? कारण शक्तीपीठ महामार्गासंदर्भात सुद्धा कौतुक राज्यपालांनी भाषणामध्ये केलंय, त्याचा विरोध कोल्हापूरमधील काही शेतकऱ्यांनी केलेला आहे.
राज्यपालांचं भाषण, अभिभाषण, माननीय राज्यपालांचा आदर ठेवून सरकारने लिहून दिलेले भाषण हे वरवरचा मुलामा आहे. मग कृषी विभागाविषयी बोललं असेल त्यांनी, सौर ऊर्जेविषयी बोललं असेल, शक्तिपीठ मार्गाविषयी बोललं असेल, सत्यता अतिशय वेगळी आहे. राज्यपालांची भूमिका म्हणजे सरकारची भूमिका अतिशय वेगळी आहे. या सगळ्या भूमिका जनतेच्या विरोधातल्या आहे. जे दिसतं तसं प्रत्यक्षात तिथं नाहीच आहे काही कोणत्याच गोष्टी, अशा भूमिका राज्यपालांनी मांडलेल्या आहे. तर राज्यपालाचं अभिभाषण हे एक अभिभाषणाचा फार्स होता, तो राज्यपालांनी पार पाडलेला आहे.
ज्या प्रकारे शक्तीपीठ महामार्ग ज्याला विरोध होतोय त्याचं कौतुक राज्यपालांनी केलं, त्याच्याकडे कसं बघताय? शिवाय ज्या पुरवणी मागण्या आहेत त्या पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा आकडेवारी समोर आलेली आहे.
नाही, शक्तिपीठ मार्ग जर एवढं कौतुक राज्यपाल करतायत तर ठिकठिकाणचे शेतकरी का विरोध करतायत? ठिकठिकाणचे गावकरी का विरोध करतायत? तुम्हाला रस्त्याचा मार्ग बदलण्याची वेळ का आलेली आहे? फार जिथपासून निघतो आणि जिथपर्यंत पोहोचणारे सगळ्या ठिकाणच्या लोकांचा, विशेषतः शेतकऱ्यांचा मोठा विरोध या शक्तिपीठाच्या मार्गाला आहे. दुसरा राहिला पुरवणी मागण्याचा विषय, मला वाटतं त्याच्यावर चर्चा सभागृहात होणार आहे, त्यामुळे आत्ताच फार बोलायची आवश्यकता नाही. परंतु सरकारची तिजोरी पूर्णपणे रिकामी झालेली आहे, पुरवणी मागण्यावर दिसेल. मला वाटतं आत्ताच बोलण्यापेक्षा सभागृहात या विषयावर आम्ही विस्तृतपणे बोलू.
माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची तुम्ही मागणी केली, त्यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. धनंजय मुंडेंचा सुद्धा राजीनामा मागितला जातोय. अजून 14 दिवस हे अधिवेशन चालणार आहे, त्यामध्ये कशा प्रकारे रणनीती असेल?
हे पहा, माणिकराव कोकाटे जे मंत्री आहेत या राज्य मंत्रिमंडळातले, हा मुद्दा आम्ही मांडला सभागृहात. माणिकराव कोकाटेंना शिक्षा झालेली आहे 2 वर्षाची, ते दोषी आढळलेले आहे. शिक्षा झाली त्या क्षणाला यांचं सदस्यत्व रद्द होत असतं किंवा झालेलं आहे असं समजलं पाहिजे. ठीक आहे, त्या शिक्षेला तुम्ही अपील करा, कोणत्या कोर्टात जायचं जा, उच्च न्यायालयात जा, सर्वोच्च न्यायालयात जा, तिथून काय तुम्हाला निकाल आणायचा मांडायचा तो मांडा, तो पुन्हा द्या, तुमचं सदस्यत्व रिस्टेट होऊ शकतं. पण आत्ताच्या घडीला माणिकराव कोकाटेंचं सदस्यत्व रद्द झाल्याचं सूचित विधानसभेच्या अध्यक्षांनी करायला पाहिजे. सरकारने सुद्धा तीच भूमिका घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी जे सभागृहात वक्तव्य केलेलं ते चुकीचं आहे. यांच्या शिक्षेला कोणती स्थगिती अजून मिळालेली नाही, त्याच्यामुळं माणिकराव कोकाटे हे दोषी आढळल्यामुळं निवडणुकीचा जो अपात्रतेचा कायदा आहे, नियम आहे, त्याच्यामध्ये ते अपात्र ठरलेले स्पष्ट होतंय. आणि याच्याविषयी भले आज जास्त चर्चा करता आली नाही, परंतु या अधिवेशनात हा मुद्दा निश्चित मांडू.
काय
मुख्यमंत्र्यांनी अधपतनाची व्याख्या बदलली असेल तर मला माहिती नाही, परंतु ज्या व्यक्तीच्या बंगल्यावर खंडणीसाठी बैठका होतात, बैठका जे घेतात ते 302चे मुख्य आरोपी ठरतात. हे नैतिक अधपतन आहे की नाही आहे हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, सुनील केदार असेल, राहुल गांधी असेल, मागच्या काळात यांचं सदस्यत्व रद्द झालं होतं. ते कोणत्या आधारावर रद्द झालं होतं, कोणत्या गुन्ह्यात सिद्ध झाले होते आणि किती मिनिटात किती तासात त्यावेळेस निर्णय घेतला होता. मग हेही अधपतनाच्या व्याख्यात येतं का नाही येतं हे जरा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. माणिकराव कोकाटेंनी कोणत्याही कोर्टात जावं, त्यांच्या शिक्षेला स्थगिती आणावी, पुन्हा सदस्यत्व त्यांना बहाल करावं. पण आत्ताच्या घडीला त्यांना 2 वर्षाची शिक्षा झालेली आहे, त्यामुळं नैतिकदृष्ट्या काय कायद्याच्या दृष्टीनं सुद्धा त्यांचं सदस्यत्व नाहीच, एवढं मी तुम्हाला खात्रीनं गॅरंटीनं सांगतो.
तर महाविकास आघाडीची आज बैठक झाली, विरोधी पक्षनेते संदर्भात काय करणार असं एकंदरीत सांगितलं जात आहे. काय?
मला वाटतं ह्या तुमच्याच बातम्या आहेत. आमची बैठक झाली सत्य आहे, परंतु सभागृहातल्या कामकाजाविषयी बैठक झालेली आहे. विरोधी पक्षनेता सुद्धा निश्चित पक्षाचे तिन्ही पक्षाचे नेते मिळून विरोधी पक्षनेता ठरवतील.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.